श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.
margashirsha महिन्यातील guruvar Shri mahalakshmi vrat. Shri mahalakshmi vrat करणाऱ्यांनी हे व्रत करताना आपण ठराविक नियम पाळत असतो. काही पूजाविधी, काही त्याचे जे नियम आहेत ते आपल्याला पाळावेच लागत असतात आणि तेव्हाच आपण जे व्रत करतो त्या व्रताचं संपूर्ण म्हणजे संपूर्ण फलदायक ती व्रत हे होत असते. हे व्रत म्हणजेच मार्गशीर्ष mahalakshmi मातेचं गुरुवारचं व्रत हे समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून, तसेच श्री माता महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे. व्रत करणाराने लवकर उठून स्नान करावे व शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजा विधी करावा. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून 4 guruvar हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे असते. कोणत्याही महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी देखील आपण या व्रताची सुरुवात करू शकतो. दर गुरुवारी mahalakshmi vrat करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे 8 guruvar हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं. एक महिन्याप्रमाणेच वर्षभर दर गुरुवारी हे व्रत चालू ठेवता येते. देवीच्या फोटोसमोर बसून श्री महालक्ष्मीची व्रताची कथा व महात्म्य वाचावे. mahalakshmi vrat हे पद्मपुराणामध्ये वर्णिलेले अतिशय mahalakshmi मातेला प्रसन्न करणारे अतिशय साधे आणि सोपे व्रत आहे. पद्मपुराणात संसारी माणसांसाठी जे व्रत सांगितले आहेत त्यामध्ये या व्रताचा उल्लेख केलेला आढळतो.
आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये मार्गशीर्ष महिन्याचे व्रत हे केले जाते. महाराष्ट्रामध्ये याला मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत तर इतर ठिकाणी ahgan guruvar vrat असे देखील म्हणतात. सागर मंथनातून लक्ष्मी माता सागर मंथनातून प्रकट झाल्या आणि त्यांनी भगवान श्री हरी विष्णूंशी विवाह केला आणि त्या वैकुंठी वास करायला लागल्या. पण पृथ्वीतलावरील संसारी माणसांचे दुःख, दैन्य व कष्ट दूर करण्यासाठी माता mahalakshmi पृथ्वीतलावर अवतरित झाल्या. तो होता मार्गशीर्ष मास आणि गुरुवारचा दिवस. याच कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी श्री mahalakshmi मातेचे व्रत केले जाते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी शाळेवर जात असते आणि धावपळ, सकाळी 9 वाजता शाळेवर निघावं लागतं आणि त्यामुळे माझी सकाळी पूजा ही करणं होत नाही. पूजा त्यामुळे मी संध्याकाळी शाळेतून आरामात घरी आल्यानंतर मांडत असते. आणि जर मला एखाद्या वेळेस समजा मी गुरुवारी घरी असेल तर ही सकाळी पूजा मांडणी करत असते. बघा, तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण खूप गडबडीने मी पूजा मांडणी केली. या पूजा मांडणीवर पिवळ्या कवड्या, ज्या आपण सात देवघरामध्ये लक्ष्मी मातेचं प्रतीक म्हणून पिवळ्या कवड्या स्थापित केल्या होत्या, त्याचप्रमाणे चांदीचा शिक्का, श्रीयंत्र यांची यथासांग पूजा केली. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की mahalakshmi व्रताच्या कुठल्याही mahalakshmi व्रताचा आपण जर पूजाविधी करत असोल आणि माता महालक्ष्मीला आपल्याला आपल्या घरी बोलवायचं असेल तर त्यासाठी हा एक नियम अवश्य पाळावा. mahalakshmi मातेच्या पूजाविधीवर माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आवर्जून ठेवाव्या आणि आपले जे सेवा आहेत त्यामध्ये श्रीसूक्त पठण आलं, लक्ष्मी गायत्री मंत्र, vishnu गायत्री मंत्र या सगळ्यांचं आवर्जून वाचन करावं. कारण सेवेमध्ये आपण पूजा मांडणी कशी करतो किंवा डेकोरेशन किती करतो, आपण थाटमाट किती करतो यापेक्षा आपला भक्तिभाव हा अतिशय महत्त्वाचा असतो.
कारण बरेचदा काय होतं, आपल्याला असं वाटतं, असं साहजिक आहे ते, की आपली पण पूजा छान दिसावी, खूप छान डेकोरेशन आपण करावं, माता महालक्ष्मीला खूप छान सजवावं असं वाटत असतं. पण मग आपण काय ते सजवण्याच्या ह्याच्यामध्ये आपला इतका वेळ निघून जातो आणि आपण त्यातच थकून जातं. माझ्या बाबतीत तरी असं बऱ्याचदा होतं. त्यामुळे जी सेवा करायची राहते ती सेवा जशी पाहिजे त्या उत्साहाने आपल्याला करता येत नाही. त्यामुळे ह्या बाकीच्या गोष्टींपेक्षाही आपली सेवा, आपले स्तोत्रमंत्र पठण, जी काही सेवा आहे, नामजप आहे, नामस्मरण आहे, त्या सेवेला प्रथम प्राधान्यक्रम आपण दिला पाहिजे.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला guruvar आहे आणि घाई गडबडीत का होईना, कारण मला शाळेवर जावं लागतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. घाई गडबडीत संध्याकाळी येऊन मी देवीची अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी केलेली आहे. आणि याआधी आपण व्हिडिओमध्ये आपल्या बघितलेलं आहे की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या पूजेच्या ठिकाणी आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचं हे पूजन करायचंच असतं. आणि ज्यावेळेस आपल्याला आपण mahalakshmi मातेला पूजेच्या ठिकाणी आवाहन करतो त्यावेळेस आवाहन हे भगवान विष्णूंना करायचं असतं की त्यांना म्हणायचं की तुम्ही तुमच्या पत्नीसह म्हणजे माता लक्ष्मीसह येथे या आणि दोघांची मिळून आपल्याला हे पूजन करायचं असतं. हे पूजन मार्गशीर्ष व्रताच्या पूजेमध्ये किंवा कुठल्याही लक्ष्मी व्रताच्या पूजेमध्ये आधी vishnu भगवानांचं पूजन करायचं, कारण माता लक्ष्मीला vishnu भगवान अतिशय प्रिय आहे. आणि समुद्र मंथनातून प्रकट झालेल्या mahalakshmi माता, समुद्र मंथनातून प्रकट झालेल्या mahalakshmi माता ह्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या अविरत सेवेमध्ये असतात. आपण सगळ्यांनी फोटोमध्ये पाहिलेलं आहे त्या क्षीरसागरामध्ये शेष नागावर दोघं जण असे बसले असतात आणि mahalakshmi माता हे नेहमी विष्णूंच्या सेवेमध्ये म्हणजे त्यांचे चरण दाबत असतात. त्यामुळे त्यांना आपण जेव्हा आपल्या घरी बोलवतो तेव्हा त्यांना यायला थोडा त्रास होतो आणि ह्याच कारणामुळे भगवान विष्णूंना माता लक्ष्मीसह येथे बोलवायचं असतं. आणि यामुळे माता लक्ष्मी ह्या सहज आणि प्रसन्नतेने आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे अगदी मनमोकळेपणाने निश्चिंत मनाने आपल्या घरी येतात, आपली पूजा स्वीकारतात. त्यामुळे जर तुम्ही या गुरुवारी भगवान विष्णूंचं पूजन या व्रतावर नसेल केलं तर तुम्ही पुढच्या गुरुवारी ही लक्षात असू द्या की आधी आपल्याला भगवान विष्णूंचं पूजन करायचं आणि मग माता महालक्ष्मीचं पूजन करायचं. असं पूजन माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतं.
संपूर्ण पूजा मांडणी झाल्यानंतर मी सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ, त्यानंतर स्वामी स्तवन, त्यानंतर श्रीसुक्त, पुरुषसूक्त, vishnu सहस्त्रनाम स्तोत्र आणि नंतर mahalakshmi व्रताची कहाणी वाचून एवढी संपूर्ण सेवा करून माझी जी आपली जी mahalakshmi मातेची आरती असते आणि जी गणपतीची आरती सर्वप्रथम mahalakshmi मातेची आरती तेवढी संपूर्ण आरती करून अगदी साधा सोपा जो आपल्या घरी नैवेद्य तयार म्हणजे वरण भात भाजी पोळीचा आणि आज गोडामध्ये 4 guruvar रोज एक एक गोड पदार्थ करायचा, म्हणजे एक आज पहिला guruvar आणि घाई होती, ट्रेनिंग होतं, कारण माझं ट्रेनिंगला जायचं होतं, त्यामुळे फक्त पटकन शिरा केला आणि वरण भात भाजी पोळी आणि mahalakshmi मातेला साध्या पद्धतीने नैवेद्य अर्पण केला. आपण भगवंताला अगदी भाजीपोळी पण अगदी व्यवस्थित भक्तिभावाने आणि आनंदाने जर अर्पण केली तर भगवंत इतका प्रेमळ आणि इतका दयाळू आहे की तो आपण दिलेली साधी चटणी पोळी किंवा भाजीपोळी किंवा साधी साखर देखील अतिशय प्रेमळ अंतःकरणाने स्वीकार करत असतो. कारण भगवंताला आपण काय देऊ शकतो? कारण जे काही आहे या संपूर्ण चराचरामध्ये, सृष्टीमध्ये, ते संपूर्ण त्यानेच निर्माण केलेले आहे. त्यामुळे आपण त्याला काही देणं म्हणजे त्याचीच वस्तू त्याला देणं आहे. आणि त्यासाठी आपण भगवंताला स्वतःला अर्पण करायचं. भगवंताला म्हणायचं की मी तुला काय देऊ शकणार आहे. त्यामुळे संपूर्ण भगवंतामध्ये लीन व्हायचं आणि आपला संपूर्ण अंतरात्मा हा भगवंताला आपण अर्पण करायचा. तेव्हाच तीच खरी आपली श्रेष्ठ भक्ती ठरते. तर आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईकचं बटन प्रेस करा. यापुढचे देखील मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचं व्रत मी आणखीन तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर व्हिडिओचा शेवट करते येथे. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.